नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर मक्का पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्या मक्का पिकावरती तिसरी फवारणी कोणती घ्यावी आणि कधी घ्यावी, आपल्या मक्का पिकावरती लष्करी अळीचे जास्तीत जास्त दिवस नियंत्रण होईल याकरता आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापरायचे आहे. त्याच्यासोबतच आपल्या मक्याची जर वाढ कमी असेल त्याकरता आपल्याला सोबत एक PGR tonic वापरायचे आहे आणि त्याच्यासोबत आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचे आहे. मित्रांनो, आपल्या मक्यावरील लष्करी अळीचे नियंत्रण हे जास्तीत जास्त दिवस होईल याकरता आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक वापरायचे आहे. हे कीटकनाशक डव कंपनीचे डेलिकेट, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 ml याचा वापर करू शकता. किंवा मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण बायर कंपनीचे वायगो हे 15 लिटरच्या पंपासाठी 10 ते 12 ml याचा वापर करू शकता. या कीटकनाशकामुळे आपल्या मक्यावरील अळीचे हे जास्तीत जास्त दिवस नियंत्रण होईल. याच्यासोबत मित्रांनो, आपल्याला मक्याच्या चांगल्या वाढीसाठी, जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला एक PGR tonic वापरायचे आहे. ते बायोविटा एक्स हे PGR tonic तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml याचा वापर करू शकता. याच्यासोबतच मित्रांनो, आपल्याला मक्याच्या वाढीसाठी एक विद्राव्य खत वापरायचे आहे. ते 11119 हे विद्राव्य खत तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम याचा वापर करू शकता. किंवा मित्रांनो, तुमच्या मक्याची जर चांगली वाढ असेल तर आपण याच्या व्यतिरिक्त दुसरे विद्राव्य खत वापरू शकता. ते 0050 हे विद्राव्य खत तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम याचा वापर करू शकता. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या मक्यावरील लष्करी अळीचे हे चांगले नियंत्रण होईल, जास्तीत जास्त दिवस राहील आणि मक्याची तुमची चांगली जोमाने वाढ होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.